पुण्यात गेल्या 15 वर्षात दोन कारभारी बदलले, मात्र पुणेकरांची परिस्थिती जैसे थेच आहे. राष्ट्रवादी कॉग्रेस आणि भाजपाच्या सत्तेत पुणेकरांची दशा आणखीनच बिकट झाली आहे, असं म्हणत पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना स्वबळावर लढणार असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख विनायक निम्हण यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. भाजपाने अच्छे दिनाचं स्वप्न दाखवलं, पण प्रत्यक्षात चांगले दिवस आलेच नाहीत. पुणे मेट्रो प्रकल्प म्हणजे निवडणुकीपूर्वी दाखवलेलं गाजर आहे. भाजपाची सत्ता राज्यात आणि केंद्रात आल्यापासून कोणतीही नवीन गुंतवणूक पुण्यात झालेली नाहीये. पुणेकरांच्या हिताचा कोणताही निर्णय भाजप सरकारनं घेतला नाही. तर गेल्या 15 वर्षात राष्ट्रवादी कॉग्रेस पक्ष पुण्यात सत्तेत असूनही कॉग्रेस त्यांच्या आघाडीचा घटक आहे, मात्र त्यांच्यामध्ये दूरदृष्टीचा अभाव आहे.
वेगळी कंपनी स्थापन करायचं ठरलेलं आहे, ह्याला मान्यता दिलेली आहे. आणि वेगळी कंपनी ही पुणे मेट्रो कॉर्पोरेशन होऊ शकते ना. महानगरपालिकेची जी काय जनरल बॉडीची मान्यता आहे ही स्पेशल पर्पज व्हेकल कंपनी या स्थापन करायला मान्यता दिलेली आहे आणि ती कंपनी मेट्रो प्रकल्प करणार आहे. त्याकरता पुणे नाव, आम्हाला पुण्याविषयी अभिमान आहे आणि पुणे नाव वगळून इतर कोणतीही जर कॉर्पोरेशन कंपनी आपण स्थापन करणार असू तर त्याला शिवसेनेचा पूर्णपणे विरोध आहे. पुणे ही आमची अस्मिता आहे, भाजपची नसेल.
असे मत शिवसेनेचे शहर प्रमुख विनायक निम्हण यांनी पत्रकार परिषदेत मांडले. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये शिवसेना स्वबळावर लढणार असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख विनायक तामन यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केलं.
नाही नाही नाही, पुण्याची निवडणूक स्वबळावर लढण्याचं आम्ही ठरवलेलंच आहे. आज नाही मी हे म्हणत, मी पूर्वीपासूनच म्हणतोय, आमची शिवसेनेची संपूर्ण पुणे महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचं ठरलेलं आहे आणि याची पूर्ण तयारी आम्ही गेले 2-2.5 वर्ष करतोय. आज जी काय प्रभाग रचना झालेली आहे ह्या प्रभाग रचनेच्या माध्यमातून शिवसेनेला अतिशय चांगली प्रभाग रचना झालेली आहे. जवळ 32-33 ठिकाणी प्रबळ प्रभागमध्ये आमचे उमेदवार आज आहेत. म्हणजे शिवसेना स्वबळावरती बहुमत मिळवेल असा विश्वास आजच्या या प्रभाग रचनेमुळे आम्हाला आलेला आहे. स्वबळावरती पुणे शहरात लढण्यामध्ये सज्ज आहे आणि शिवसेना स्वबळावरती सत्ता आणणार, भगवा महानगरपालिकेवर फडकवणार या पूर्ण भूमिकेतून हा परिवर्तन मोर्चा आपण महानगरपालिकेवरती काढतोय. या परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून कॉग्रेस, राष्ट्रवादी, भाजप हे त्रिकूट ही विकासाच्या आड येणारे त्रिकूट आहे.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, पुणे.